जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ज्या महिला पात्र झालेल्या आहेत, ज्यांना हप्ते आलेले आहेत, त्याचबरोबर ज्या महिलांना आत्तापर्यंत कुठलाही हप्ता आलेला नाही, तर अशा महिलांसाठी आता ज्या नवीन अटी शर्ती आहे तर त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याला ज्या महिला पात्र आहेत तर त्यांना आपला जो अर्ज आहे तर तो बाद होऊ नये किंवा आपल्याला योजनेचा लाभ भेटावा, तर यासाठी जी काय प्रक्रिया असणार आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आपल्या इतर मित्रमैत्रिणींना हा जो व्हिडिओ आहे तर तो शेअर करायला विसरू नका. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बऱ्याच साऱ्या म्हणजे आत्तापर्यंत 9 लाख ज्या महिला आहेत तर त्या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आता विविध निकष वगैरे जे आहेत तर ते लागू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे जे 3 निकष आहेत तर ते असणार आहेत. तर ते सर्वात पहिला, दरवर्षी जी eKYC आहे लाडकी बहीण योजनेचा जे महिला लाभ घेत आहे तर त्या महिलेला eKYC करणं बंधनकारक असणार आहे. तर आता eKYC नेमकं केव्हापासून सुरू होणार आहे किंवा eKYC करण्याची सुरुवात केव्हापासून होणार आहे, तर 2025 आता जे चालू वर्ष आहे तर यापासून आता म्हणजे या वर्षापासून eKYC बंधनकारक असणार आहे. eKYC करण्यासाठी 1 जून ते 1 जुलैचा जो टायमिंग आहे तर तो असणार आहे. तर त्याच्याविषयीची जे अपडेट आहे तर ती पोर्टलवरच येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर ती eKYC कशा प्रकारे करायची त्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवू. तर इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला या योजनेतून वगळणार आहे. आता ही दुसरा जो निकष आहे तर यामध्ये महत्त्वाचं बऱ्याच साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांनी विविध पेन्शन योजनेचा जो लाभ आहे तर तो घेतलेला आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर कुठल्याही योजना असो, जी की रक्कम त्यांची 1,500 रुपये आहे लाभ मिळण्याची रक्कम, त्याचबरोबर काही महिलांची रक्कम जी आहे तर ती 1,000 आहे. आता त्या लाभार्थींची रक्कम 1,000 असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे उर्वरित जे 500 रुपये आहे तर ते देण्यात येणार आहे. पण संपूर्ण जे 1,500 रुपये आहे तर ते त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत भेटणार नाही. त्याचबरोबर आता अर्जाची तपासणी देखील होणार आहे. अर्जाची तपासणीमध्ये महत्त्वाच्या जे बाबी आहेत तर आपलं आधार कार्डचं नाव आणि अर्ज करताना जे नाव दिलेलं आहे तर ते मॅच व्हायला हवं. त्यानंतर लाभार्थी महिलाचे जे बँक अकाउंट आहे जे आपण लाभ घेण्यासाठी अर्ज करता वेळेस दिलं होतं तर ते नाव त्याचबरोबर आधार कार्डवरील नाव हे सेम असायला हवं. जर सेम नसेल तर आता त्या महिलांना लाभ घेता येणार नाही असं स्पष्टपणे नवीन नियमामध्ये जो आहे तर तो उल्लेख केलेला आहे. त्यामुळे जर यदा कदाचित कोणाचे जर नाव वेगळे झालेले असेल किंवा चुकलेले असेल थोडेफार तर ते करेक्शन जे आहे तर ते बँकेतून आपण करू शकता. आता बऱ्याच साऱ्या महिलांचे बँकेमध्ये किंवा जे पासबुकवरती नाव आलेले बँक अकाउंटचे तर ते नाव वेगळे झालेले आहे किंवा थोडाफार त्यामध्ये चेंज देखील आहे. तर आपण ते नाव चेंज करण्यासाठी आपलं जे अपडेट आधार कार्ड आहे तर ते बँकेमध्ये जमा करून ते अकाउंटवरील जे नाव आहे तर ते जसं आधार कार्डवर आहे त्या पद्धतीने अपडेट करून घेऊ शकता. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जे 2.5 लाखाचं उत्पन्नाचा जो निकष आहे तर तो तसाच ठेवण्यात आलेला आहे. ज्या महिलांचे म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख आहे तर त्या महिलांना आता योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यासाठी इन्कम टॅक्स ऑफिसर किंवा इन्कम टॅक्स विभागाची जे मदत आहे तर या योजनेअंतर्गत घेतली जाणार आहे की कोणाचे उत्पन्न जे आहे तर ते 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणार आहे त्यांना या योजनेमधून आता बाद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता ज्या महिलांना लाभ भेटला नाही त्यांनी तीन गोष्टी ज्या आहेत तर ते महत्त्वाच्या करायचे आहे. सर्वात प्रथम आपण जो अर्ज भरला आहे तर तो अजूनपर्यंत वेबसाईटवरती लॉग इन करून बघता येत आहे का. 2 नंबर, आपण दिलेला अर्जामध्ये आधार क्रमांक हा बरोबर आहे का. तिसऱ्या नंबरमध्ये आपण जे खाते क्रमांक दिलेला आहे तर ते बँक खात्यामध्ये जाऊन पैसे आले की नाही हे चेक करा. म्हणजे जर आपले पैसे जर आलेले असतील, याचा कदाचित आपल्याला मोबाईलवरती SMS जो आहे तर ते येत नसेल, आपला मोबाईल नंबर जो आहे तर तो बँक खात्याशी संलग्न केलेला नसेल किंवा लिंक केलेला नसेल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक केलेलं आहे किंवा लिंक आहे. यदा कदाचित काही महिलांचे एक किंवा एकापेक्षा जास्त बँक अकाउंटमध्ये खाते असू शकतात. काही महिलांनी त्या खात्यावरती व्यवहार केला नसेल, पण सर्वात पहिलं जे खातं खोललेलं असतं किंवा ओपन केलेलं असतं तर त्या खात्यावरती आपले जे पैसे आहे तर ते जमा होऊ शकतात. तर आपल्या आधार कार्डशी कुठलं बँक अकाउंट लिंक आहे हे बघण्यासाठी खाली मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतो, तर तो व्हिडिओ आपण नक्की बघा. अगदी घर बसल्या आपल्या आधार कार्डशी कुठलं बँक खातं लिंक आहे हे बघता येऊ शकतं, तर ते आपण व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे आपल्याला समजेल. आणि त्या अकाउंटमध्ये जाऊन आपले जे पैसे आहेत तर ते आले की नाही याची आपण बँकमध्ये जाऊन चौकशी वगैरे जे आहे तर ते करू शकता.